संपूर्ण देशात लोकशाहीच्या उत्सवाला सुरुवात झाली आहे. आज आपण रामटेक लोकसभा क्षेत्रात आले आहोत. रामटेक लोकसभा क्षेत्रात आता अ, काँग्रेसच्या वतीने बर्वे यांना उमेदवारी आहे, तर शिवसेना शिंदे गटाच्या वतीने अ, आमदार राजू पारवे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. या दोन्ही लोकांमध्ये तिसरा एक उमेदवार आहे, वंचितला अ, गजभिये यांना या निवडणुकीत उतरवलेलं आहे, त्यांना आपलं समर्थन दिलं आहे. अशा वेळी रामटेक लोकसभा क्षेत्रातील जनता काय म्हणते यासाठी आपण गावात आलेलो आहोत. या गावाचं नाव आहे आंबोरा आणि आंबोरा हे नाव सांगायची कुणाला गरजच नाही, कारण विदर्भातली पाच नद्याचा संगम असलेला आंबोरा तीर्थ पर्यटन क्षेत्र हे सध्या संपूर्ण जगाला माहीत असलेला असं पर्यटन क्षेत्र आहे. या गावाच्या हद्दीत आपण आहोत आणि आपला आजचा जो कार्यक्रम आहे त्याचं नाव आहे गावचा कट्टा. या गावच्या कट्ट्यावर आपण आता उपस्थित आहोत. आपल्यासोबत काही अ, गावातील नागरिक आहेत. दादा, काय सांगाल सर्वप्रथम की गावात काय विकास झाला आणि अ, खासदारांना तुम्ही यापूर्वीच्या खासदारांना पाहिलेत का? सगळ्यात पहिला प्रश्न आहे, खासदारांना तुम्ही पाहिलेत काय?
काय खासदारांना पाहिलं, याच्या पहिले बी पाहिलं, येणारे बी पाहू. कोणतीही पार्टी या कोणतीही या गावाचा विकास पहिले आहे. कोणती पार्टी आली तरी चालते, कोणताही नेता आला तरी चालते. गावाचा विकास, बेरोजगारी, महागाई याच्यावर काही गव्हर्नमेंटनं लक्ष केलं तर बरं राहील.
रोजगाराच्या नावानं तुमच्या गावामध्ये अ, कुठल्या प्रकारचं काही रोजगार उभे आहेत का, किंवा या क्षेत्रात अ, वीस किलोमीटरच्या आतमध्ये एखादी कंपनी एम I D सीच्या माध्यमातून कुठलाही अ, युवकांसाठी रोजगार उपलब्ध आहे का?
या कुही तालुक्यामध्ये मागास एरिया म्हणून ओळखले जाते कुही तालुक्याले. आणि कित्येक तरी दिवस या तालुक्यामध्ये एकही कंपनी उभी नाही झालेली आहे. एज्युकेशन मुलं बेरोजगार आहे याच्यामध्ये. शेतीशिवाय कोणता उदरनिर्वाह नाही आमच्याकडे.
शेतीवर आधारित अ, उद्योग आहे, त्याच्याशिवाय दुसरा पर्यायी मार्ग नाही. सुजलाम सुफला झाला पाहिजे यासाठी ग्रामीण भागातील जनता या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर शेतीवरच आपला उदरनिर्वाह करत आहे, परंतु युवकांना पाहिजे तसा न्याय अजूनही मिळालेला नाही. मागील दहा वर्षापासून या मतदारसंघाचं नेतृत्व करणारे खासदार कृपाल तुमाने यांची यंदा तिकीट कपली. काही नाराजी कार्यकर्त्यांमध्ये, लोकांमध्ये आहे का, आपण ते सुद्धा जाणून घेऊ. सर, काय म्हणता, खासदार अ, कृपाल तुमाने यापूर्वी होते, दहा वर्ष होते मतदारसंघात, त्यांनी काही विकासात्मक कामं तुमच्यासाठी केलीत का जनतेसाठी?
नाही सर, केला आहे. कसं आहे, nagpur म लांब रामटेक मतदारसंघ खूप मोठा आहे, कारण सर्वाकडे पाहावं लागते ते. मध्ये म्हटलं तर आपलं मागं आहे. कुही तालुका म्हटलं तर बेरोजगारीमध्ये आहे. त्याच्यात काही कंपन्या उभ्या व्हायला पाहिजे.
आपल्यासोबत पुन्हा एक युवा अ, आणि सक्षम असे गावकरी उपस्थित आहेत. अ, सर, काय सांगाल, मागील दहा वर्षात आपल्या लोकसभा मतदारसंघातील खासदारांना तुम्ही पाहिले होते का? पहिला प्रश्न, खासदार कृपाल तुमाने अ, यांची आता उमेदवारी सुद्धा कटलेली आहे अ, आणि तुम्ही तुमाने साहेबांना या मतदारसंघात पाहिलेत का आणि त्यांनी तुमच्यासाठी, गावकऱ्यांसाठी, विशेषतः या पर्यटन क्षेत्र जो घोषित झाला अ, आंबोरा, या पर्यटन क्षेत्रासाठी अ, विकासात्मक काही कामं केली आहेत का?
तसं तर काही दिसतच नाही आमच्या शे- निर्वाचन क्षेत्रात. नाही आमच्या निर्वाचन क्षेत्रात ते कधी काळी आले असतील तर तेवढे काय माहीत नाही. काय आतापर्यंत दहा वर्ष झाले काही संपर्क त्यांचा दिसलाच नाही.
जी. आता तु तुमाने साहेबांची उमेदवारी कटली, तुम्हाला काय वाटतं त्याच्यावरती? कटायलाच पाहिजे होती की अ, पुन्हा त्यांना हॅट्रिक करायची संधी द्यायला पाहिजे होती?
आमच्या मते काय असून नसून काय फायदाच नाही.
अच्छा, जी.
म्हणजे काहीतरी काम असतं तर काहीतरी वेगळी गोष्ट असती, पण काम धंदा काय दिसत नाही, विकास काय दिसत नाही, म्हणून काय फरक पडत नाही.
बरोबर. जी. काही युवकांसाठी आता काही विकासाच्या काही योजना किंवा काही एखादी अ, कंपनीच्या माध्यमातून काही आपल्या इकडे आहे का या वीस किलोमीटरच्या क्षेत्रात काहीतरी एखादं सरकारची योजना मोठी अशी की ज्याच्यामुळं विरो- युवकांना रोजगार मिळेल असं काही आहे का?
रोजगाराच्या संधी तर काहीच नाही. आमचं गाव पुनर्वसनामध्ये आहे, गोसे डॅममध्ये गेलेलं आहे.
जी.
तर आमच्या गावाचेच मोठे हाल आहेत.
जी.
तर इथं काय कामा काम काम कामधंदे काय नाहीत, पोरं असेच फिरत आहेत.
पुनर्वसनाचा पैसा वगैरे तुम्हाला पूर्णपणे मिळालेला आहे का?
ते आता वीस टक्के काहीतरी रक्कम उर्वरित आहे वाटते बाकी, पण ते काय ते एकदम कमी किंमत देऊन आमचे काय हेच केलं आहे त्यांनी सगळं.
जी. जी. मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. गावचा कट्टा या कार्यक्रमाला अ, मोठा प्राधान्य दिलं जात आहे. आपण अनेक गावात आता ह्या गावच्या कट्ट्यावर बसून पाहत आहोत की विद्यमान सरकारने लोकांसाठी काय काम केलेलं आहे, या सरकारच्या कामाच्या माध्यमातून गावकरी खुश आहेत की नाही आहेत हे सुद्धा आपल्याला दिसून येत आहे. अनेकांची नाराजी मागील सरकारवर आहे आणि अ, मागील वेळचे खासदार सुद्धा अ, यांनी अ, ज्यांनी या मतदारसंघात योग्य तो प्रमाणात काम केलेला नाही आहे, इकडे पाहा ना, योग्य त्या प्रमाणात काम केलेला नाही आहे आणि त्यामुळं लोकांमध्ये त्यांच्याप्रती उदासीनता आहे. आता ही जी लोकसभेची निवडणूक होत आहे यामध्ये अ, जे तीन अ, उमेदवारांमध्ये चुरस निर्माण आहे हे पाहण्यासारखं आहे. त्यापैकी कोणाला लोक मतदान करतात. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.